वसमत तालुक्यातील आरळ येथे श्रीदेव ओंकारनाथ भगवान यांच्या कृपेनं अन्नपूर्णा देवी मातेचा 77वा भव्य यात्रा महोत्सव साजरा होत आहे. दिनांक 19 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारी दरम्यान ज्ञानेश्वरी पारायण सोहळा रोज सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 9 ते 12 पर्यंत भजनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 ते 5 वाजेपर्यंत महाप्रसाद आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम तसंच रात्री 9 वाजता अन्नपूर्णा मातेची भव्य मिरवणूक संपन्न होणार आहे. त्याप्रमाणे सोमवारी 12 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जंगी कुस्त्यांच्या हंगामाचा कार्यक्रम होणार आहे. असं श्री देव ओंकारनाथ भगवान आणि अन्नपूर्णा माता संस्थान आणि समस्त वसमत आणि हिंगोलीच्या गावकरी आणि मंडळीच्या वतीनं कळवण्यात येत आहे. सदरच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
वसमत तालुक्यामध्ये अन्नपूर्णा संस्थान आरळगाव इथे अन्नपूर्णा मातेची ख्याती सांगायची झाली तर हा नवसाला पावणारी देवी आलेल्या भक्तांना गुण येतो इथं आणि अन्नदानाचं इथलं फार महत्व आहे. इथं 12 महिने 24 तास कोणी जरी आलं तरी त्यांना प्रसाद मिळतो. इथली यात्रा 1947 पासून ओंकारनाथ देवांनी चालू केलेला हा कार्यक्रम आहे. आजचा हे 77वा कार्यक्रम चालू झालेला आहे. 19 फेब्रुवारी पासून 2 मार्च पर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. 2 मार्चला पालखी आणि भंडारा आणि 4 मार्चला जंगी कुस्त्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथं मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा उत्सव भरतो. बाकी भाविक पूर्ण आपल्या नांदेड जिल्हा असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, बऱ्याच ठिकाणी पूर्ण MAHARASHTRA तून म्हणलं तरी बी चालतं. अन्नपूर्णेची स्थापना झाली म्हणजे ओंकारनाथ देवाने 1947ला जे हे मंदिर पूर्ण प्राचीन आहे आणि हे मंदिर पूर्ण मातीच्या ढिगाऱ्यामध्ये झाकलेलं होतं. तर देवानी झाल्यानंतर हे पूर्ण मातीचा ढिगारा वगैरे काढून हे मंदिराचं पूर्ण जीर्णोद्धार केला आणि जी अगोदरची दगडाची मूर्ती होती तिथं विसर्जन केलं आणि अन्नपूर्णा चार वेदाची देवी इथं 1947ला स्थापन केली. त्यावेळी इथं अन्नक्षेत्र वगैरे चालतं. इथं देवाच्या काळामध्ये पूर्वी बांधकाम चालू होतं आणि त्या विटी वगैरे आणलेल्या होत्या. तर एक गावातल्या काही एका व्यक्तीनं ते विटा वगैरे देवाच्या घेऊन गेला आणि नंतर मग असं चर्चा झाल्यानंतर काही लोकांनी सांगितले की देवा त्यांनी आपल्या विटा घेऊन गेला. त्यांनी सांगितलं की तुमच्या विटा म्हणजे काय, तुमचं त्याच्यावर नाव आहे का? म्हणून देवानी सांगितलं की आमच्या विटा पाण्यावर तरंगतात, तुझ्या विटा तरंगतात का? मग जी वीट घ्यायची पाण्यात टाकायची, जी तरंगली ती देवाची वीट, याची ख्याती अशी आहे. आणि त्या विटा तशा होत्या आहेत अशा, पण काही भाविक लोक होते, श्रद्धाळू लोकांनी काही पूजेसाठी घेऊन गेले, त्यामुळे फारसे आमच्याकडे काय शिल्लक नाही.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.